कुछ देर की खामोशी है, फिर हलचल होगी, थोड़ा वक्त दे दे कामयाबी को, वो भी तेरी होगी. <clears throat> दो हजार चौदा में <clears throat> दो हजार चौदा नंतर मिनिस्टर बनलेल्या pankajaताई मुंडे महाराष्ट्राच्या राजकारणातून अशा <clears throat> अशा मागे पडल्या की लोक आज विचारू लागलेत की पंकजाताई राजकारण संपल्या का, पंकजाताई यांचं राजकारण संपलं का. गाजलेली दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक, पूर्ण महाराष्ट्राचे वेध ज्या beed लोक लोकसभा मतदारसंघाकडे लागलं होतं तिथे बजरंग बाप्पाचा यांचा सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी निस्ता <clears throat> निसटता विजय आणि दोन हजार एकोणीसमध्ये झालेला पंकजाताई मुंडेंचा विधानसभाचा विधानसभामध्ये पराजय. तर पंकजाताईंचा हा रास किंवा राजकीय शेवट आहे का? नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, ज्या प्रकारचं लोकसभेमध्ये गणित आपल्यासमोर आलं होतं, दोन हजार सुरुवातीला सुकर वाटणारी ही निवडणूक म्हणजेच एकदम सोपी वाटणारी निवडणूक, पंकजाताई मुंडेंचा आणि dhananjay munde <clears throat> हे एकत्र आल्यानंतर त्यांच्या मागे असलेलं पाठबळ, भाजपाची यंत्रणा तसेच dhananjay munde यांची यंत्रणा, याच्यानंतर हा जो विजय होता या मतदारसंघातला हा सुकर वाटू लागला. पण अचानक ही कलांडी <clears throat> कलांडकी या राजकारण्यांनी घेतली की पंकजाताईंचा हा विजय पराजयामध्ये पराभूत झाला. <clears throat> तर हा पंकजाताई मुंडेंचा राजकारणाचा शेवट आहे का? तर नक्कीच मित्रांनो, उदाहरणं तुमच्यासमोर देऊ <clears throat> देऊ इच्छितो. नरा चंद्रबाबू लोकेश, नरा चंद्रबाबू नायडू, दोन हजार आजपर्यंत चार प्राईम मिनिस्टर बनवलेला व्यक्ती दोन हजार एकोणीसमध्ये त्यांचा असा दणदणीत पराजय झाला, मोदींपासून वेगळा झाल्यानंतर दणदणीत पराजय झाला. त्यानंतर स्टेटमध्ये असेंब्लीसुद्धा हरले, लोकसभेमध्ये सुद्धा हरले आणि मोठ्या प्रमाणात विजय झाला. तर सगळे लोक बोलू लागले की हा चंद्रबाबू नायडू यांचा राजकीय शेवट आहे का? त्याच प्रकारचं उदाहरण जर घ्यायचं ठरलं, <clears throat> Narayan Rane दोन हजार चौदा नंतर तृप्ती सावंत यांच्याशी विधानसभेमध्ये हरले. त्यानंतर त्यांचा मुलगा दोन हजार चौदा दो सॉरी दोन हजार चौदा दोन हजार एकोणवीस यामध्ये लोकसभेमध्ये हरला. त्यानंतर नाना नारायण राणेबद्दलही असं बोलल्या जाऊ लागलं की यांचा हा राजकीय शेवट आहे. पण मित्रांनो, नारायण राणे परत एकदा राज्यसभेवर गेले, परत एकदा केंद्रीय मिनिस्टर बनले, कॅबिनेट मिनिस्टर्स. त्यानंतर नितीश कुमार, आत्ताच तुम्ही काही दिवसाआधी ऐकलं असेल की नितीश कुमार प्रधानमंत्र्यांना भेटले आणि त्यांचं मुख्यमंत्रीपद हे धोक्यामध्ये आहे. मित्रांनो, नितीश कुमार हे परत बी जे पीत आले. त्यांनी तीन चार वेळेस उल उल पलंड्या मारल्या, म्हणजेच या पार्टीतून त्या पा म्हणजे या पार्टीसोबत कधी त्या पार्टीसोबत गेले. परंतु आज बी जे पीच्या केंद्रामध्ये बी जे पीच्या सरकारसोबत ते किंग मेकर आहेत, म्हणजे त्यांच्या भरोशावर बी जे पीचे सरकार केंद्रामध्ये सुरू आहे. त्यानंतर <clears throat> विचार करू आपण शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्र पवार साहेब. शरदचंद्र पवार साहेब यांची राष्ट्रवादी फुटली. राष्ट्रवादी फुटल्यानंतर सगळ्यांना वाटलं की हा त्र्याऐंशी वर्षाचा त्र्याऐंशी वर्षाचा वयस्कर व्यक्ती राजकारणामध्ये कसा उभा राहील. एकीकडे अजितदादा, दुसरीकडे बी जे पी, तिसरीकडे महाराष्ट्रातल्या राजकारणा <clears throat> राजकारणातून पळालेले आमदार, केंद्रातून सपोर्ट, केंद्रातून अजितदादाला असलेला सपोर्ट, पक्षाचं चिन्ह गेलं, पक्षाचं नाव गेलं. त्यानंतर हा त्र्याण्णव त्र्याऐंशी वर्षाचा तरुण लढला आणि परत एकदा महा महाराष्ट्र निवडणुकीमध्ये प्रचंड असं बहुमत त्यांनी, सगळ्यात चांगला स्ट्राईक रेट त्यांचा होता आणि लोकसभेमध्ये सीट्स निवडून आणल्या. उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरेकडून सुद्धा शिवसेना गेली.
त्यांनी भरपूर साऱ्या अरेंजमेंट्स केल्या, त्यांनी भरपूर सारे अलायन्सेस बनवले, त्यांनी मुस्लिम मतदारसंघ मतदारांना सम जवळ घेतलं. पण मित्रांनो, आज राजका आज महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचे नऊ खासदार म्हणजेच बी जे पी एवढे खासदार त्यांचे आलेत. म्हणजे कोणताही व्यक्ती हा कधीच संपत नसतो, संपत तो असतो जो पडल्यानंतर उठण्याची क्षमता ठेवत नाही किंवा उठण्याची त्याची कॅपॅसिटी या मेंटॅलिटी राहत नाही. तर मित्रांनो, मी beed राजकारणावर बोलत होतो की ज्या प्रकारे सुकर वाटणारा विजय हा <clears throat> ताईसाठी पराभवामध्ये परंब परा परावलंबित झाला, म्हणजे परा पराभवामध्ये कन्वर्ट झाला. तर मित्रांनो, याच्या मागचे कारण होते आणि manoj jarange पाटील आणि शरद पा sharad pawar यांची जमलेली युती. म्हणजे manoj jarange पाटील यांनी ज्याप्रमाणे ज्या प्रकारे जातींना आवाज दिला, ज्या प्रकारे maratha समाजाची एक मोठ बांधून ती बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या मागे उभे केली, त्यानंतर शरद पवारने त्याच्यामध्ये फ्युलिंग करण्याचं काम, एका सभेमध्ये dhananjay munde यांची जात काढून ते खालचे आहेत, तर त्यानंतर <clears throat> manoj jarange पाटलांनी ते आहेत तरी किती, त्यांच्या पाच पिढ्यांना असं पाडा असं पाडा त्यांना की पाच पिढ्या उभ्या राहतील नाही, अशी हिनवणी करून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बीडच्या बीडच्या राजकारणामध्ये चुरस निर्माण केली आणि तिथून pankajatai मुंडे यांचा यांचा विजय हा <clears throat> थोडासा मुश्किल होणं सुरू झालं. मित्रांनो, दोन हजार पंधरा जर आपण दोन हजार पंधरा आठवलं, पंकजाताईंचं विधान जे त्यांच्या राजकीय ऱ्हासाला कारणीभूत असं समजलं जातं ते म्हणजे मी मुख्यमंत्री नाही तर काय झालं, मी जनतेच्या मनातले मुख्यमंत्री नक्कीच आहे. ही जे त्यांचं वक्तव्य होतं हे महाराष्ट्रातल्या सर्वोच्च नेत्याला म्हणजेच देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांच्या वर्चस्वाला तडा देणारं वक्तृत्व वक्तृत्व होतं. त्यानंतर त्यांचा निघलेला चिक्की घोटाळा, चिक्की घोटाळ्यानंतर वेगवेगळ्या केसेसमध्ये त्यांच्या सहकारी साखर वैद्यनाथ प सहकारी parali सा साखर वैद्यनाथ साखर कारखान्यावर आलेली जप्ती, त्यानंतर <clears throat> त्यांच्या प्रकारच्या चिक्कीच्या चिक्कीमध्ये त्यांचं गेलेलं मंत्रिपद, त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये झालेला पराभव, त्यानंतर अनेकदा संधी भेटूनसुद्धा त्यांना न मिळालेला संधी म्हणजेच विधानसभेवरती संधी म्हणजे विधानसभेवरती पंकजाताई पडल्यानंतर विधान परिषदेमध्ये भरपूर निवडणुका झाल्या, पण विधानसभा परिषदमध्ये सुद्धा त्यांना संधी मिळाली नाही. त्यानंतर जातीमधूनच अंतर्नक अंतर म्हणजे आंतरिक आंतरिक विरोध जो असतो म्हणजेच भागवत कराड यांच्यासारखे vanjari नेते म्हणजे त्यांच्या समाजाचे नेते हे समोर करण्यात आले. अशा प्रकारे पंकजाताईचा एक आपण ज्याला म्हणतो की राजकीय <clears throat> ऱ्हासाकडे वळायला सुरुवात झाली होती. पण ही सगळं दोन हजार एकोणवीस ते चोवीसमध्ये अडगळीत पडलेल्या pankajatai मुंडे यांना चो दोन हजार चोवीसमध्ये बी जे पीने परत एकदा लोकसभेची सीट त्यांच्यासाठी दिली आणि त्यांनी ही सीट अत्यंत उत्कृष्ट रीत्या लढवली. पण पण मित्रांनो, कास्ट कॉम्बिनेशन आणि अलायन्सेस अशा झाल्या की ते तिथे त्यांचा विजय होऊ शकला नाही. पण आपण ही गोष्ट विसरायला नको की एका निसटत्या मताने त्यांचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, हा राजकारणाचा शेवट हा काहीच नसतो. पंकजाताई ह्या एक मास लीडर आहे, त्यांच्या एक मो त्यांच्या मागे एक मोठा समाज उभा आहे. गोपीनाथ मुंडे यांचा वारसा त्यांच्याकडे आहे. तर मित्रांनो, <clears throat> OBC समाजाचं भ खूप मोठं पाठिंबा पाठिंबा हा त्यांच्या मागे आहे. तर समाजात किंवा राजकारणात शेवट हा कधीच नसतो, फक्त वाट पाहावं लागत असते ती योग्य वेळेची. लक्षात ठेवा मित्रांनो, रात नहीं ख्वाब बदलते हैं, मंजिलें नहीं कारवां बदलता है, हौसला रखो हमेशा जीतने का, क्योंकि किस्मत बदले ना बदले लेकिन वक्त ज़रूर बदलता है. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आणि तुम्हाला पंकजाताईबद्दल काय वाटतं किंवा बी जे पीने त्यांचा आता पुनर्वसन कसं करायला हवं हे तू याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे प्लीज सांगा. Thank you for watching this video. Thank you.